भुजबळांचं पण भुजबळ म्हणतायेत आरक्षणाबाबत सरकारकडनं दिशाभूल होतीये आणि त्यांनी स्वतःच्या सरकारवर आरोप केला आहे आणि मराठ्यांची ही थेट थेट ओबीसी थे आरक्षणात घुसखोरी आहे नाही याला घुसखोरी नाही म्हणता येणार ना। याला अधिकृतपणा म्हणता येईल पूर्वी सुसूत्रता नव्हती आता ती आणली ज्या मराठ्यांवरती ओबीसीत असून सुद्धा अन्याय झाला त्याला आता सरकारनं घालायचं काम सुरुवात केलं मग यू साहेब असतील शिंदे साहेब असतील आणि फडणवी साहेब असतील की यांनी मराठा समाज अधिकृतपणानं आरक्षणात घालायला सुरुवात केली त्यामुळे त्याचा बोलण्याचा रोख वेगळा आहे यावल्यावल्याचा पण तो त्याला पक्का माहिती हे काय ती बाकीचे बांगडबी लिहिंद कुंकडबी त्याला माहिती आहे पक्क मराठे कारण मी एकदा बघा पाठीमागा दोन महिन्यापूर्वी आपण प्रेस घेऊन तारीख डिक्लेअर केली होती मुंबईत जायची त्याविषयी सांगितलं होतं की त्याला पक्का माहित होत की हे आरक्षण घेणारच आहे मला आता बळीचा बकरा केलाय मंत्रीपद देऊ असे मी गुप्त माहिती तुम्हाला त्यांच्या गोटातली मला सांगितली होती ते मी मीडिया समोर त्याच वेळेस सांगितली होती कारण आमचा हक्क आहे ते आम्ही मिळवणार आहेत आणि त्याला कळतंय मराठे सरसकटच आरक्षणात गेले फक्त आपल्या लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे आपण कशासाठी झुंजतोय कोणासाठी झुंजतोय आपल्यासाठी जीवपणाला गरीबाचे पोरं लावतात माझे गरीब गरीब लेकर मुंबईला गेले आज मुंबईला त्या दिवशी करोडो म्हणून हा विजय घेऊन वापस आलेत हे आता काय नुसते लिखी नाहीये ड्राफ्ट नाहीये याला जे आर म्हणते गव्हर्नमेंट रूल देव तो पुन्हा कायद्यात संविधानात ओबीसीना आणि मराठ्यांना घालण्यासाठी तो पारित केलेला आहे आता त्याच्या अंमलबाजीने गेला मराठा आरक्षण सगळा नव्या चेअर मुळे ओबीसीत वाटेकरी वाढतायत असं म्हणणं आहे गुजबळात वाटे आलाय ते आमच्यात आलंय तर त्यामुळे अह ते आमच्यात आलाय आम्ही नाही त्याच्यात चाललो ते आमच्यात आलाय फक्त आमचं मन मोठं होत आमच्या पूर्वजांचं हे नको आपल्याला तर घ्या आम्ही अठराशे एक्क्याऐंशी त्या आतापर्यंत आरक्षणात होतो हे पण नोदलाय आत्ता आम्ही पूर्वीचेच येत फक्त आमच्या एक गोष्ट लक्षात आली आजकाल आपल्या लेकर बाळाला आपल्याला उंचीवर न्यायचं असलं समाजाच्या प्रगतीकडे न्यायचं असलं तर आपल्याला हो आरक्षण घ्यावं लागणार आहे नाही ना आम्ही ते टप्प्या टप्प्यात मिळवलं त्याच्यामुळे कोण काय संभ्रम करताय कोण काय म्हणताय त्याच्यावर ध्यान द्यायची गरज काय हैदराबादेशा ओळख आहे नेते म्हणून भुजबळांची ओळख आहे आता ती ओळख पुसली जाईल म्हणून भुजबळ वेगवेगळ्या मार्गाने आपली नाराजी किंवा चमता काही व्यक्त करताय असं मला वाटतं नाही शक्यतो तो पुसून नाही द्यायचा कारण त्याच्यापेक्षाही खूप मातंबर आहेत त्याच्यापेक्षाही खूप हुशार आहेत पण काय असतं आपल्या बुद्धीची जेवढी कुवत आहे त्या कुवतेप्रमाणे तो समोरच्या ओबीसी नेत्याची छेड काढतो आणि ओबीसी नेत्यांचे कसे नख कापता येतील हे काम करून बरो बर तो बरोबर वेदना देतो आणि बाजूला सरकतो शक्यतो तो टेकलावी तरी त्याच्या अंगातली खोड जाणार नाहीये तो कधी दुसऱ्याला नेता भविष्याचा होऊ देणार नाही त्याच्यापेक्षा हुशार असू नये त्याच्यापेक्षा फायदा करणारी असू शकते परंतु होऊ देणार नाही कारण ती खोड खोड असते जसं की मराठ्यांनी आरक्षणात गेले तरी पण विरोधच करायचा आणि नव्हते तरी पण विरोधच करत होतात ते आम्ही त्यांना गरीब मराठी आणि मी एक शेतकऱ्याचं गरिबांचं पोरगा आम्ही वस्तात भेटलो कारण आम्ही न फुटणारेच भेटलो नाही त्याच्यामुळे यांना काहीच करता आलं नाही आणि आता तेच हे त्यांचं कारण त्याला जे आर चांगला कळत त्याला जे आर काय गोष्ट आहे कारण त्यांनी तीन चार मोठे पक्ष हाताळलेत बहुमताच्या तीन ते पाच सत्ता त्यांनी स्वतः हाताळल्या प्रत्येक वेळेस त्यांनी कॅबिनेटच हाताळली त्याच्यामुळे त्याला ह्या गोष्टी माहितीयेत की ह्या कायद्याच्या रुलनं मराठी शंभर टक्के आता आरक्षणात गेले त्यामुळं पुन्हा मला तिथंच यायला लागतंय सम्राबा फबराबा फबरावर नाही जगायचं आहे कोणी घरी समज पसरेला म्हणून आपण जीवन नाही जागायचं कधी आपण संघर्षाची वाटचाल आपली कायम सुरू ठेवायची आपण ती कमी नाही होऊ द्यायची मी इतका शरीराला त्रास झाला तरी मी या समाजाच्या लेकरासाठी माझा संघर्ष ढिला पडून देत नाही कारण मी जर ढिला पडलो ना उद्या लाखो पोरांचं भविष्य धोक्यात येणार आहे कधी चूक झाली दुरुस्त करू ना काय अडचण आहे पण आपण कुणीतरी आपला गैरसमज केला अपमान केला कोणीतरी आपोआप पसरल्या खोटं नाटक सांगितलं म्हणून जर आपण मागे सरकलो तर आपण समाज मग डोळ्यासमोर नाही ठेवला याचा अर्थ असा होतो आपण आपली स्वतःची प्रतिष्ठा डोळ्यासमोर ठेवली त्याचा थे अर्थ त्यामुळे माझी प्रतिष्ठा तिकडे खड्ड्यात घातली एक महत्वाचं आहे हैदराबाद गॅजेटच्या झे आर ला कोर्टात आव्हान देणार अशी घोषणा छगन भुजबळांनी केली आहे आम्ही कोर्टात जाणार आणि हे स्वच्छ मोक्ष लावणार जाय मान त्याला जे जाय ते जाऊ द्या काही होत नाही कोर्टात कायच होणार त्याला काय होणार गॅजेट हे काय जे आर कशाचा याच्यावर अवलंबून ना जे आर कशाचा आहे सरकारी दस्ताऐवजे सातारा संस्थान हैदराबाद गॅजेट सरकारी दस्तावेज त्याचा जी आर काढलेला आहे त्याचा सुलभ आणण्यासाठी सुसूत्रता आणण्यासाठी त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्तावेजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देतात कोर्टात जाऊन काय करी आणि ते जर कोर्टात काही होत ना तर मंडल कमिशन सुद्धा चालेल मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलच अहवाल देशातलं आरक्षण कधीच लागू नसतं